शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करतायत, मग थोडं थांबा, आधी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मगच शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करण्याबाबत निर्णय घ्या. तुम्हाला माहिती आहे का, आज महाराष्ट्रामध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी झालेली आहे, परंतु त्यापैकी अगदी मोजक्या शेतकरी उत्पादक कंपन्या या यशस्वीपणे वाटचाल करतायत. शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये अपयशाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. याला कारण आहे शेतकरी उत्पादक कंपनी ही विचारपूर्वक किंवा नियोजनबद्ध पद्धतीने नोंदणी न करणं. शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करण्याच्या आधी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती असल्या पाहिजे आणि त्यानुसारच आपण शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी करून आपली पुढची व्यावसायिक वाटचाल केली पाहिजे. आणि हीच माहिती तुम्हाला करून देण्यासाठी Afacere Solutions Private लिमिटेडने दिनांक 13 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता एका फ्री वेबिनारचं आयोजन केलेलं आहे. या वेबिनारमध्ये तुम्हाला शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी, त्याची प्रक्रिया, संचालक मंडळ निवडताना कुठली आपण काळजी घेतली पाहिजे, त्याच पद्धतीने वेगवेगळ्या शासकीय योजना काय आहेत, त्या योजनांना पात्र होण्यासाठी म्हणजे अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या पात्रता अटी पूर्ण कराव्या लागतील, शेतकरी उत्पादक कंपनीसाठी भांडवल उभारणी कशा पद्धतीने केली पाहिजे, बँकेतून कर्ज कसं मिळवता येईल, त्याच पद्धतीने शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत उद्योग व्यवसायाच्या संधी कोणत्या कोणत्या आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण आपली यशस्वीपणे व्यावसायिक आणि उद्योजकीय वाटचाल सुरू करू शकतो. शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये जरी मोजक्या शेतकरी उत्पादक कंपन्या या यशस्वी झालेल्या असल्या तरी देखील तुम्ही नियोजनबद्ध आणि व्यवस्थित प्लॅनिंग करून जर शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी आणि व्यावसायिक वाटचाल सुरू केली तर तुम्ही सुद्धा एक चांगला यशस्वी उद्योग व्यवसाय या अंतर्गत उभा करू शकतात. त्यामुळे तुम्हाला जर या सगळ्या गोष्टींची माहिती करून घ्यायची असेल तर मग आपण 13 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता भेटूयात. या वेबिनारमध्ये नोंदणी करणं हे मोफत आहे. त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर किंवा स्क्रीनवर दिलेल्या QR कोडवर स्कॅन करून तुम्ही या वेबिनारसाठीची नोंदणी करू शकतात. हा वेबिनार जरी मोफत असला तरी यासाठी नोंदणी आधी करणं हे आवश्यक आहे. तुम्ही नोंदणी केल्यानंतर व्हॉट्सअपवर तुम्हाला या वेबिनारसाठीची सर्व माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. तर मग 13 ऑक्टोबर रोजी भेटूयात. धन्यवाद.
की शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी झाली, काय करणार? प्रोजेक्ट व्हायबल होईल का?